मी डिक्लेअर केलेलं आहे, माझा उमेदवार मी या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये उभा करणार आहे. त्याचं नाव येत्या चार आठ दिवसामध्ये डिक्लेअर होईल. आमचा प्रॉब्लेम एकच आहे का आमच्याकडे आठ दहा इच्छुक आहेत, त्या सगळ्यांची माझे कार्यक्रम चालू ठेवल्यात. मी रोजच्या रोज वेगवेगळे कार्यक्रम करतो. देवळाचे असतील, ते इफ्तारी पार्टी असतील, काही उद्घाटन असतील, कार्यकर्त्यांचा मेळावा, कार्यकर्त्यांच्या बैठका, हे माझे कार्यक्रम चालू आहे. द्यावा पाठिंबा. माझा पक्ष हा जिल्ह्यातला मोठा पक्ष आहे, तुम्हीच बोलले. तीन आमदार आहेत, जिल्हा परिषदेचे सभापती आहेत, कॉर्पोरेशनमध्ये एकशे पंधरा पैकी एकशे नऊ नगरसेवक माझे होते. जिल्ह्यातले मॅक्झिमम सरपंच आणि ग्रामपंचायती आमच्या बरोबर आहेत, आमच्या पक्षाचे आहेत. तर त्याच्यामुळे आता पालघर जिल्ह्यामध्ये आमचा मोठा पक्ष असल्यामुळे आम्हाला त्यांनी पाठिंबा द्यावा सगळ्यांनी.